मित्रांनो, तुमच्या कापूस पिकावर जर मोठ्या प्रमाणात जर कोकडा म्हणजेच पानं हे कडक आणि वाकडे झालेले असतील वाटीप्रमाणे, तसेच जर प्लॉट हा लाल पिवळा झालेला असेल तर मित्रांनो, अतिरिक्त पावसाच्या प्रादुर्भावामुळे किंवा जास्त थ्रिपचं जर प्रमाण असेल, माव्याचा प्रादुर्भाव असेल तर त्यामुळे कापूस प्लॉट जास्तीत जास्त खराब झालेला असतो. म्हणजेच काय, कापूस पिकाचे पानं हे कडक स्वरूपात झालेले असतात आणि प्लॉट हा लाल पिवळा झालेला असतो. तर याच्याने काय होतं माहिती आहे का, जेव्हा जास्तीत जास्त थ्रिपचा प्रादुर्भाव वाढतो तर रस शोषक किडी म्हणजे पानांमधील रस शोषण करून घेतात आणि रस शोषून घेतल्यानंतर जे काही हरितद्रव्य असतं तर ते हरितद्रव्य म्हणजे कमी होतं पानांमधील, त्याला आपण क्लोरोफिल असं देखील म्हणतो. तर ज्यावेळेस हरितद्रव्य कमी होतं तर जे काही पाने असतात तर ते पाने म्हणजे लाल पिवळे पडायला सुरुवात होते आणि कडक व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल तर आपण काय उपाययोजना करायला हवी, कोणती फवारणी करायला हवी, तर मित्रांनो, आज मी तुम्हाला 100% रिझल्ट देऊन जाणारी फवारणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जे महाग स्वरूपात फवारणी करतात तर ते गॅस पॉयझन फवारणीमुळे देखील म्हणजे विपरीत म्हणजे परिणाम आपल्या कापूस प्लॉटवर होऊ शकतो. तर तुम्हाला अतिरिक्त खर्च करायची आवश्यकता नाहीये. तुम्हाला मी खूप कमी खर्चामध्ये रिझल्टेड पॉवरफुल अशी औषधी सांगणार आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि मित्रांनो, ज्या वेळेस आपण मोठ्या प्रमाणात फवारणी औषधीचं म्हणजेच फवारणी करतो तर त्याचा विपरीत परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण बघणार आहोत तर जास्तीत जास्त जर पिकाला काळोखी आली, जास्तीत जास्त अतिरिक्त काळोखीदार हिरवेगार पाने झाले तर त्यावेळेस काय होते, पातेगळ होण्याचा जो काही प्रादुर्भाव असतो तर तो मोठ्या प्रमाणात वाढतो आणि झाडाची वाढ देखील खुंटायला मदत होते. म्हणजेच काय, त्या ठिकाणी ज्यावेळेस जास्तीत जास्त काळोखी पिकाला आलेली असते तर जेवढ्या जास्त प्रमाणात पिकाला काळोखी आलेली राहील तेवढ्याच प्रमाणात म्हणजेच त्या ठिकाणी आयुष्य संपल्यासारखं होतं झाडाचं. तर जास्तीत जास्त काळोखी देखील यायला नको. झाडाचे पाने हे लवचिक, मुलायम आणि हिरवीगार लसलशीत असायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची बायो 303. मित्रांनो, बायो 303 आपल्याला घ्यायचं आहे 15 ते 20 लिटर पंपसाठी 30 मिली आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे इमिडा क्लोरोप्राईड हे 17.8% ह्याच प्रमाणात घ्यायचं आहे. तर ते आपल्याला घ्यायचं आहे 12 ml. याच्यामुळे जे काही पानं कडक झालेले असेल तर ते लवचिक व्हायला सुरुवात होईल. बायो 303मुळे जे काही थ्रिप्स असतील, मावा असेल ते नष्ट व्हायला सुरुवात होईल. सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला पांढरी माशीसाठी ॲसिटामाप्राईड हे 10 ते 12 ग्रॅम एवढं घ्यायचं आहे. आणि बुरशीच्या प्रादुर्भावासाठी जास्तीत जास्त जो पाऊस येतो त्याच्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. तर बुरशीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला ब्लू कॉपर हे 30 ग्रॅम घ्यायचं आहे आणि सोबत आपल्याला 100 ग्रॅम युरिया हा प्रत्येक पंपमध्ये ॲड करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हे फवारणी जर घेतली तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. पानं हे मुलायम लवचिक होतील आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळून तुमचा खर्च देखील वाचेल.
मित्रांनो, जबरदस्त असा रिझल्ट देऊन जाणारी फवारणी आहे. खूप चांगल्या प्रकारे कॉम्बिनेशन आहे आणि तुमचा अतिरिक्त खर्च देखील या ठिकाणी होणार नाही, खर्च वाया जाणार नाही. नक्की ट्राय करून बघा आणि माहिती आवडल्यास जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच, जे काही गरीब आणि गरजू शेतकरी असतील त्यांचा अतिरिक्त खर्च वाचावा आणि त्यांचं उत्पादन वाढावं, त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. तसेच मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला जर असंच कमी खर्चात नियोजन करायचं असेल तर प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. इन्स्टा असेल तसंच यूट्यूब असेल तसंच फेसबुक असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून लाखो शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आत्ताच प्ले स्टोअरला जा आणि अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.